रामराम शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीतील तूर या शेतमालाचे बाजारभाव. तर पहिली जी बाजारपेठ आहे इथे कारंजा ही बाजारपेठ आहे. 8800 क्विंटलची इथे आवक होती. 9705 रुपये कमीत कमी दर आणि 12,105 रुपये जास्तीत जास्त दर इथे तुरीला भेटला. नंतरची बाजारपेठ मानोरा ही बाजारपेठ आहे. 104 क्विंटलची इथे आवक होती. 10,610 रुपये कमीत कमी दर आणि 11,499 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ मालेगाव ही बाजारपेठ आहे. 310 क्विंटलची इथे आवक होती. 11,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,250 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. नंतरची बाजारपेठ सोलापूर ही बाजारपेठ आहे. 23 क्विंटलचा इथे आवक होता. 8,600 रुपये कमीत कमी दर आणि 11,270 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. धुळे इथे 6 क्विंटलची आवक असून 10,100 रुपये तूर खपली. हिंगणघाट येथे 961 क्विंटलची आवक होती. 9,000 रुपये कमीत कमी दर आणि 12,555 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. बाजार समिती पाचोरा येथे 80 क्विंटलची आवक होती. 9,050 रुपये कमीत कमी दर आणि 10,920 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. बाजार समिती वणी इथे 3 क्विंटलची आवक होती आणि 9,680 रुपये इथे तूर खपली. बाजार समिती रावेर इथे 9,700 रुपये, परतूर इथे 10,400 रुपये. त्याचप्रकारे चांदूर बाजार इथे 227 क्विंटलची आवक होती. 9,900 रुपये कमीत कमी आणि 11,810 रुपये जास्तीत जास्त इथे तूर खपली. दौड केडगाव इथे 9 क्विंटलची आवक होती आणि 9,500 रुपये इथे तूर खपली. हिमायतनगर इथे 11,000 रुपये तूर खपली. सेनगाव इथे 45 क्विंटलची आवक होती. 9,400 रुपये कमीत कमी आणि 11,000 रुपये जास्तीत जास्त इथे तूर खपली. जळकोट इथे 102 क्विंटलची आवक होती. 10,155 रुपये कमीत कमी आणि 10,621 रुपये जास्तीत जास्त इथे तूर या शेतमालाला बाजारभाव भेटला. दुधनी इथे 578 क्विंटलची आवक होती. 9,900 रुपये कमीत कमी आणि 11,795 रुपये जास्तीत जास्त इथे तुरी या शेतमालाला बाजारभाव भेटला. किल्ले धारूर इथे 5 क्विंटलची आवक होती. 11,411 रुपये मित्रांनो इथे तूर खपली. जालना इथे 854 क्विंटलची आवक असून 7,500 रुपये कमीत कमी आणि 11,511 रुपये जास्तीत जास्त इथे तूर खपली. छत्रपती संभाजीनगर इथे 80 क्विंटलची आवक होती. 9,000 रुपये कमीत कमी दर आणि 11,000 रुपये जास्तीत जास्त दर इथे तूर या शेतमालाला भेटला. बाजार समिती बीड इथे 5,350 रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये तूर खपली. पाचोरा इथे 35 क्विंटलची आवक होती आणि 9,500 रुपये इथे जास्तीत जास्त तूर खपली.
गेरवाई इथे 11,065 रुपये तूर खपली. आणि मित्रांनो, हे 22 तारखेचे भाव आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी वेगवेगळ्या बाजार समितीतील वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. धन्यवाद.